Elohim Bible Study तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उत्पत्ती आध्याय बारा. अध्याय बारा मध्ये जाण्यापूर्वी आम्ही प्रार्थना करूया. सर्व समर्थ प्रभू, आकाश आणि पृथ्वीच्या निर्माणकर्त्या देवा, आम्हावर दया करणाऱ्या आमच्या प्रभू, आम्हा प्रत्येकाचा तू ताबा घे आणि बायबल शिकण्यासाठी लागणारी सर्व कृपा तू आम्हाला दे अशी विनंती करते. सर्व प्रार्थना धन्य तारणारा प्रभू येशू ख्रिस्त ह्याच्या पवित्र नावात मागते म्हणून तू ऐक, आमेन. तर तुम्हा सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील व्हिडिओ तुम्हाला सहज प्राप्त होतील. तर चला तर मग पाहूया उत्पत्ती आध्याय बारा. उत्पत्ती आध्याय बारा मध्ये आम्हाला वरती हेडलाईन भेटते, आब्रामास देवाचे पाचारण. तर विद्यार्थी मित्रांनो, येथे लक्षात घ्या, पाचारण या शब्दाचा अर्थ होतो बोलाविणे. तर परमेश्वर देवाने अब्रामास बोलवले हे आम्हाला कळते. यासाठी आम्हाला उत्पत्तीचा अध्याय अकरा आणि वचन दहा ते बत्तीस पुन्हा एकदा वाचावे लागेल. तर या ठिकाणी उत्पत्ती अध्याय अकरा आणि वचन दहा ते बत्तीस मध्ये आम्हाला नोहाचा मुलगा शेम ह्याची वंशावळी मिळते आणि त्या ठिकाणी दहा पिढ्यांचं वर्णन आम्हाला दिसते. शेमापासून अब्रामापर्यंतची वंशावळी त्या ठिकाणी दिलेली आहे. तर चला तर आपण ती पाहूया. शेमाला अर्पक्षद नावाचा मुलगा झाला आणि त्याला शेलह नावाचा मुलगा झाला. शेलहला एबर नावाचा मुलगा झाला. एबरला प्लेग नावाचा मुलगा झाला. प्लेगला रऊ नावाचा मुलगा झाला. रऊला सरुग नावाचा मुलगा झाला आणि सरुगाला नाहोर नावाचा मुलगा झाला. नाहोराला तेरह झाला. आणि या ठिकाणी तेरहच्या तीन मुलांची नावे दिलेली आहेत. तेरहची मुले होती, पहिला अब्राहम, दुसरा नाहोर आणि तिसरा हारान. तर या तेरह विषयी आम्हाला अधिकची माहिती उत्पत्तीचा अकरावा अध्याय आणि अठ्ठावीस वचनात मिळते. या ठिकाणी वचन सांगते की अठ्ठावीस वचनामध्ये हारान हा आपला बाप तेरह याच्या समोर खासद्यांच्या ऊर देशात मरण पावला. तर पहा, तेरहचा मुलगा हारान हा ऊर देशात मरण पावला होता आणि आता राहिले होते त्याचे दोन मुले, अब्राम आणि नाहोर. तर वचन सांगते यांनी बायका केल्या. त्या बायकांची नावं होती, अब्रामाच्या बायकोचं नाव होतं साराय आणि नाहोराच्या बायकोचं नाव होतं मिल्का आणि ही मिल्का हारानाची मुलगी होती असं सांगितलेलं आहे.
आणि वचन तीस आम्हाला साराविषयी सांगते की साराय ही वांज होती, तिला मूलबाळ नव्हते व तेरह हा आपला मुलगा अब्राम, सून सारा व नातू लोट ह्याला घेऊन कनान देशात जाण्यास निघाला. आणि जाता जाता वाटेमध्ये हारान नावाच्या देशात तेरह मरण पावला. तेरह मरण पावला तेव्हा तो दोनशे पाच वर्षांचा होता. उत्पत्ती अध्याय बारा आणि वचन एक ते तीन मध्ये परमेश्वर अब्रामास म्हणाला, तू आपला देश, आपले नातेवाईक व आपल्या बापाचे घर सोडून मी दाखवीन त्या देशात जा. मी तुझपासून मोठे राष्ट्र निर्माण करीन. मी तुला आशीर्वाद देईन, तुझे नाव मोठे करीन, तू आशीर्वादित होशील. तुझे जे अभिष्ट चिंततील त्यांचे मी अभिष्ट करीन व जे तुझे अनिष्ट चिंततील त्यांचे मी अनिष्ट करीन. तुझ्याद्वारे पृथ्वीवरील सर्व कुळे आशीर्वादित होतील. या ठिकाणी या तीन वचनामध्ये परमेश्वर देवाने अब्रामास स्वतःच्या सेवेसाठी बोलवले. पहा, येथे अब्राम हा मूर्तिपूजा करणारा आणि दुसऱ्या देवतांना मानणारा माणूस होता. हे आम्हाला यहोशवाचं पुस्तक याचा चोवीस अध्याय आणि दुसऱ्या वचनामध्ये वचन सांगतं की इस्रायलाचा देव म्हणतो, प्राचीन काळी तुमचे पूर्वज अब्राम व नाहोर यांचा बाप तेरह हे फरात महानदी पलीकडे राहत होते व ते अन्य देवाची सेवा करीत होते. या ठिकाणी आम्हाला समजते की अब्राहम सुद्धा अन्य देवांची उपासना करणाऱ्या लोकांमध्ये राहत होता आणि परमेश्वर देवाने त्यांना खासद्यांच्या ऊर देशातून कनान देशामध्ये जाण्यासाठी बोलवले होते. तर लक्षात घ्या, कनान हा आमचा आशीर्वादाचा देश आहे, ज्या ठिकाणी दुधा आणि मधाच्या नद्या वाहत होत्या आणि या ठिकाणी जाण्यासाठी देवाने अब्रामास बोलवले होते. आणि पहा, परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे अब्राम निघाला. अब्रामाच्या सोबत त्याची पत्नी साराय व त्याच्या भावाचा मुलगा लोट हा सुद्धा होता. लोट ह्याचा बाप हारान हा खासद्यांच्या ऊर देशामध्ये मरण पावला होता आणि अब्राहम त्याचा सांभाळ करीत होता. पुढे वचन सांगते की अब्राहमाने स्वतःसोबत आपली गुरेढोरे व आपल्या बरोबरचे नोकर चाकरही घेतले व तो त्या ठिकाणातून शेकेमच्या ठिकाणी मोरे येथील एलोन झाडापाशी गेला. त्या काळी त्या देशात कनानी लोक राहत होते. त्या ठिकाणी परमेश्वर देवाने अब्राहमास दर्शन दिले व देव म्हणाला, हा देश मी तुला व तुझ्या संतानाला देणार आहे.
मग अब्राहम बेथेल येथे आला व त्या ठिकाणी त्याने एक वेदी बांधली व वेदीवरती त्याने परमेश्वराच्या नावाने प्रार्थना केली. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बेथेल या नावाचा अर्थ होतो परमेश्वराच्या भाकरीचे घर. पुढे उत्पत्ती अध्याय बारा आणि वचन दहा सांगते की देशामध्ये दुष्काळ पडला आणि काही दिवस मिस्रात जाऊन राहावे म्हणून अब्राहम तिकडे निघून गेला. मिस्रमध्ये गेल्यानंतर तो आपल्या बायकोला म्हणाला, पहा, तू दिसायला सुंदर स्त्री आहे, म्हणून हे लोक तुला ठेवून घेतील आणि मला मारून टाकतील, तर तू माझी बहीण आहे असेच सांग. फारोच्या सरदारांनी तिला पाहिले तेव्हा ती फार सुंदर आहे याची प्रशंसा त्याने फारोजवळ केली व त्या लोकांनी तिला फारोच्या घरी नेऊन ठेवले. त्यानंतर फारोने अब्राहमास मेंढरे, बैल, गाढव, दासदासी, उंट, गाढव अशा प्रकारची खूप सारी मालमत्ता अब्राहमास दिली. परंतु सारेला स्वतःच्या महालात फारो राजाने ठेवून घेतले होते. त्यामुळे परमेश्वर देवाने त्याच्या संपूर्ण घराण्यावर भारी पीडा म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आजार आणले आणि त्यांना खूप त्रासाने पिडले. म्हणून फारो राजाने अब्राहमास बोलावून विचारले की तू हे काय केले? ही तुझी बायको असतानाही ती माझी बहीण आहे असे तू मला का सांगितले? तर तू आता तुझी पत्नी घेऊन व तुझ्या सर्व लोकांना घेऊन आमच्या ह्या ठिकाणातून निघून जा. आणि फारो राजाने आपल्या दासांना असा हुकूम दिला की त्याला व त्याच्या पत्नीला तुम्ही काहीही करू नका व त्यांना सरळ वाटेने जाऊन द्या. तर पहा, या ठिकाणी जी घटना आम्ही पाहिलेली आहे त्याच्यामध्ये आम्हाला पहिल्यांदा समजते की अब्राहमाने परमेश्वर देवासाठी एक वेदी बांधली आणि त्या वेदीवर त्याने अर्पण चढवले. आणि पहा, सगळं काही चांगलं चाललेलं असताना सैतानाने त्याच्या जीवनामध्ये समस्या आणलेली आहे आणि त्या ठिकाणी दुष्काळ आलेला आहे. पण आलेल्या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये अब्राहमाने मिस्र देशात जाण्याचा निर्णय घेतला. तर मित्रांनो, पहा, या ठिकाणी मिस्र हे जगाचे ठिकाण आहे किंवा जगाचे दर्शक आहे. मिस्र हे जगाला दर्शविते. आणि अब्राहम आता मिस्रमध्ये गेला होता आणि मिस्रमध्ये गेल्यामुळे त्याला खूप साऱ्या संकटांना सामोरे जावे लागले. त्याची पत्नी त्याच्यापासून हिरावून घेण्यात आली आणि स्वतःच्या जीवाविषयी बचाव करण्याच्या हेतूने त्याला खोटे देखील बोलावे लागले की ती त्याची पत्नी नसून त्याची बहीण आहे. परंतु अशा बिकट आणि वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा परमेश्वर देवाने अब्राहमास सोडले नाही, तर उलट पक्षी त्याचा आणि त्याच्या पत्नीचा परमेश्वर देवाने सांभाळ केला आणि फारोची दयादृष्टी त्याच्या कुटुंबावर झाली आणि त्याला खूप सारं धनधान्य देऊन फारो राजाने त्याच्या देशातून घालवून दिले आणि कुठलीही हानी अब्राम किंवा त्याच्या पत्नीला होऊ दिले नाही. अशा प्रकारे जरी आम्ही आमच्या विश्वासापासून हटतो आणि चुकीचे निर्णय घेतो तरी देखील परमेश्वर देवबाप नेहमी आमची काळजी घेतो, या सर्व घटनेतून आम्हाला समजते. तर तुम्ही सर्वजण नेहमी ज्या ज्या वेळेला अशा प्रकारची परिस्थिती आमच्या जीवनात येते, समस्या आमच्या जीवनात येते, त्या त्या वेळेला जगाकडे न जाता स्वतः गुडघे टेकून प्रार्थना करा आणि परमेश्वर देव त्या परिस्थितीतून आपल्याला बाहेर काढेल. तर अशा प्रकारे अब्रामाच्या जीवनातून खूप काही आम्हाला शिकायला मिळते. आशा करते आजचा अध्याय बारा तुम्हाला समजला असेल. धन्यवाद.